आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
9 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास नाशिकच्या गंगापूर गाव येथे राहणाऱ्या एका गृहिणी गंगापूर गावातून भाजी घेण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या एक अज्ञात कारने जोरदार धडक दिल्याने महिला अक्षरशः चेंडूसारखी उडाल्याचे चित्र CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. तसेच दुःखदायक बाब म्हणजे या महिलेचा या कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या धक्कादायक अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळी गाठत घटनेची पाहणी केली. तसेच मृत महिला तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. दरम्यान या कारच्या धडकेत महिलेला उडवल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. म्हणून या परिसरात Hit and रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून पोलिसांनी त्यावर अंकुश ठेवावा अशी परिसरातून मागणी होत आहे. दरम्यान या कारच्या धडकेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केला आहे. परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे गंगापूर पोलीस अज्ञात वाहन चालकाचा तपास करून लवकरात वाहन चालकास ताब्यात घेतले जाईल असे गंगापूर पोलिसांनी सांगितले. AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.